मुंब्र्याच्या ज्ञानदीप विद्यामंदिरात अवघी अवतरली पंढरी. समीर ज्ञानप्रसारक विश्वस्त निधी संचालित ज्ञानदीप विद्यामंदिर मुंब्रा मराठी माध्यम व ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूल इंग्रजी माध्यम शाळेत दिंडी सोहळ्याच्या रूपाने अवघी पंढरीच अवतरली होती. सदर कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री सतीश देसाई सर, संस्थेचे सेक्रेटरी श्री समीर देसाई, संस्थेचे उपाध्यक्षा सौ शिवानी देसाई, संस्थेच्या खजिनदार सौ प्रवीणा देसाई यांच्या हस्ते विठुरायाचे पूजन करून पालखी सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक वासुदेव बराटे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी कदम, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक सदस्य, माजी विद्यार्थी उपस्थित होते. फुलांनी सजविलेल्या माऊलीच्या पालखीची ढोल, ताशा व लेझिमच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी आणि नागरिकांनी पालखीचे पूजन करून विठुरायाचे दर्शन घेतले. या दिंडी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी वारकरी व पारंपरिक वेशभूषेतून सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी वृक्षसंवर्धन, पाण्याची बचत आणि स्वच्छतेवर आधारित घोषवाक्यांचे फलक घेऊन जनजागृती केली. शाळेच्या मैदानात आरती करून सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. मुलांना खाऊचे वाटप करून अत्यंत भक्तिमय वातावरणात पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली. Bureau report, Dombivli Fast, Mumbra.